आरोपींना सोडणार नाही Ajit Pawar यांनी म्हटलंय. कस्पटे कुटुंबियांची भेट घेणार. मुख्यमंत्र्यांनी प्रकरणाची दखल घेतलेली आहे. Ajit Pawar हे कस्पटे कुटुंबियांची भेट घेणार आहेत.
कार्यक्रम करून ज्यावेळेस पुण्याला जाईल त्यावेळेस मी संध्याकाळी त्यांचा घरी भेटायला पण जाणार आहे. माझे इतर पण सहकाऱ्यांना मी पाठवलेलं होतं आणि हे दोघांचं लव्ह मॅरेज झालेलं होतं, परंतु आता तो विषय काढून उपयोग नाही. त्यांनी जरा जरी त्या मुलीनं कधी मला सांगितलं असतं किंवा दादा इथं मला असा असा त्रास होतो, तर ताबडतोब आपण पुढच्या ज्या काही ॲक्शन घ्यायच्या त्या घेतल्या असत्या. पण जे काही त्यांच्या वडिलांनी त्यांच्या नातेवाईकांनी इच्छा प्रदर्शित केलेली आहे, ह्याच्यात राज्याचे प्रमुख गृहमंत्री या नात्याने मुख्यमंत्र्यांनी लक्ष घातलेलं आहे, मी तिथला पालकमंत्री या नात्याने लक्ष घातलेलं आहे आणि ह्या संपूर्ण जे जे कोणी दोषी असतील हगवणे परिवारातले त्यांच्यावर अतिशय कडक कारवाई केली जाणार आहे. त्यांना कुठल्याही पद्धतीनं त्यामध्ये कुठली कमतरता ठेवली जाणार नाही.